शेतकरी मंडळी राम राम. आपल्या तूर पिकाला शेवटची फवारणी आपण केव्हा करावी, का करावी आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे कुठले घटक, कुठले कंटेंट या शेवटच्या फवारणीमध्ये आपण घेतले पाहिजे, जेणेकरून आपलं तूर पीक हे शेवटच्या स्थानी अळी मुक्त राहिलं पाहिजे, आपल्या तूर पिकामध्ये मुकन हे झालं पाहिजे नाही, बुरशीजन्य आजार आपल्या तूर पिकावर आले पाहिजे नाही आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे जे शेंग आहे हे जाळी झाले पाहिजे, याचं वजन वाढलं पाहिजे आणि दाना टपोरा झालं पाहिजे. तर यासाठीच आपल्याला हे फवारणी करायची आहे आणि अतिशय कमी खर्चामध्ये हे फवारणी करून घ्यायची आहे आणि योग्यच घटक या शेवटच्या फवारणीमध्ये आपण घेतले पाहिजे. म्हणजे तूर हे असं पीक आहे की योग्य वेळेवर जर आपण योग्य घटक या तूर पिकामध्ये घेतले तर आपला फायदा शंभर टक्के होतोच. आता हे आपलं तुरीचं वावर आहे आणि एवढ्या जबरदस्त पद्धतीनं हा प्लॉट आपण डेव्हलप केलेला अतिशय कमी खर्चामध्ये. हे पूर्णपणे तूर आहे, ठीक आहे ना. आता याला पाणी व्यवस्था म्हणजे आता आपलं पूर्ण झालं आणि तूर एवढी आलेली आहे की पूर्णपणे भांग केला आणि तूर अतिशय खाली पडलेली आहे, म्हणजे जायला त्या ठिकाणी जागा नाही. हे बघ, पूर्णपणे एक तूर जे आहे हे खाली पडलेली आहे. एवढ्या चांगला प्लॉट हा डेव्हलप केलेला आहे. हा आपण बेडवर तूर याची लागवड केली होती. पंचगंगा व्हेरायटी आहे. याचा सविस्तर व्हिडिओ आपला अगोदर चाललेला आहे जवळपास पाच ते सहा मिनिटाचा, ठीक आहे. तर आजचा जो आपला मुख्य विषय आहे तो म्हणजे आपल्या तूर पिकाला शेवटची फवारणी. आता आपला सगळ्यात पहिला प्रश्न म्हणजे तूर पिकाला शेवटची फवारणी केव्हा करावी. ज्यावेळेस आपलं तूर पीक हे पूर्णपणे शंभर टक्के शेंग अवस्थेमध्ये असणार आहे अशा पद्धतीनं, तर अशा पद्धतीनं असणार आहे त्यावेळेस आपल्याला हे शेवटची फवारणी जी आहे ती करून घ्यायची आहे. आता या फवारणीमध्ये आपल्याला एक अळीनाशक, एक बुरशीनाशक, एक टॉनिक आणि एक सूक्ष्म अन्नद्रव्य हे चार घटक त्या ठिकाणी घ्यायला लागतात. यामध्ये आपल्याला सगळे पहिलं घ्यायचं आहे ते म्हणजे अळीनाशक. अळीनाशकमध्ये आपण क्लोरोंटानिल फ्लोर हा जो घटक आहे जो आपल्याला कोराजनमध्ये पाहायला मिळते, एकतर आपण हा घ्या आठ ते दहा एम एल, म्हणजे अळी मोठी असो की लहान असो खात्मा होणारच आहे आणि यानं आपल्या तूर पिकांना मुकन सुद्धा होत नाही. एक तर आपण हे घ्या किंवा आपण अँप्लिओ घ्या, ज्यामध्ये आपल्याला क्लोरोंटानिल फ्लोर अधिक लॅम्डासायलोथ्रिन हे दोन घटक त्या ठिकाणी पाहायला मिळतात. तर आपण हे घेऊ शकता दहा ते बारा एम एल न. एक तर आपण कोराजन घ्या किंवा अँप्लिओ घ्या, दोनपैकी एकच घटक त्या ठिकाणी घ्या, चांगलाच फायदा आपला होणार आहे. म्हणजे अळी मरणार आहे आणि मुकन शक्यतो आपल्या तूर पिकामध्ये होणार नाही आहे. दुसरं म्हणजे हे शेंग जे आहे पूर्णपणे परिपक्व झाली पाहिजे, याचा दाना वाढला पाहिजे, आकार साईज वाढली पाहिजे. यासाठी आपल्याला घ्यायचं आहे जिब्रेलिक ॲसिड प्रतिपंपाला चाळीस एम एल न. जिब्रेलिक ॲसिड खूप चांगल्या पद्धतीनं कोणीही पिकाच्या दाना भराच्या अवस्थेमध्ये खूप चांगल्या पद्धतीनं काम करते आणि खास करून तूर पिकामध्ये. तिसरं म्हणजे यामध्ये घ्यायचं आहे आपल्याला बुरशीनाशक. आता बुरशीनाशकमध्ये काय घ्यायचं आहे आपल्याला, कारण सकाळी जर पाहिलं तर धुई धुके धुवारी त्या ठिकाणी पडते आणि या अवस्थेमध्ये जर धुवारी पडली तर कुठेतरी आपल्या शेंगीवर त्या ठिकाणी मार होऊ शकतो. म्हणून आपल्याला घ्यायचा नेटिव्ह प्रतिपंपाला दहा ग्रॅमनं, थोडंसं आपल्याला महागात जाईल पण चांगला रिझल्ट शेंगावस्थामध्ये नेटिव्हचे त्या ठिकाणी आहे. चौथं शेवटचं म्हणजे यामध्ये आपल्याला घ्यायचं आहे बोरॉन वीस टक्के आलं वीस ग्रॅम प्रतिपंपाला. आता या अवस्थेमध्ये बोरॉन काय काम करणार आहे, सगळी पहिलं म्हणजे आपले शेंगळ जे आहे तूर पिकामध्ये शेंगळ होणार नाही. तुरीचा तूर पिकामध्ये जे अन्नद्रव्याची कमतरता असेल तर अन्नद्रव्याची कमतरता भरून काढण्याचं काम सुद्धा बोरॉन त्या ठिकाणी करते आणि कमी पैशामध्ये बोरॉन मार्केटमध्ये उपलब्ध आहे. हे चारच घटक त्या ठिकाणी आपल्याला घ्यावे लागतात, अळीनाशक, जिब्रेलिक ॲसिड, बुरशीनाशक आणि बोरॉन. चार घटक घेऊन आपल्या तूर पिकाला हे शेवटची फवारणी आहे हे आपल्याला करून घ्यायची आहे.
शेतकरी बांधवांना योग्य फवारणी भेटावी, कामाची माहिती भेटावी हाच आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. कारण शेतकरी ज्यावेळेस दुकानात जातो त्या ठिकाणी कंपनीवाले एजंट त्या ठिकाणी बसले असतात आणि शेतकऱ्याच्या मस्ती भलकेच त्या ठिकाणी औषध मारतात. म्हणून शेतकरी बांधवांना योग्य माहिती मिळावी, कामाची माहिती मिळावी आणि योग्य फवारणी भेटावी हाच आपला प्रामाणिक प्रयत्न आहे. योग्य नियोजन करून आपण हा तूर पिकाचा प्लॉट आपल्या वावरामधला त्या ठिकाणी बसलेला आहे. हे पूर्णपणे बेडवरची तूर आहे. दुसरी आपली तूर आहे पूर्णपणे बेडवर आहे. चारू, दप्तरी गोल्ड आणि पंचगंगा हे तीन प्रकारच्या व्हेरायटी यावर्षी आपण लागवड केलेली आहे आणि तीनही एकशे बळकर एक आहे, कोणीच कमी नाही, फुल रेसमध्ये आहे. शेतकरी बंधूंनो, अशा पद्धतीनं आपल्या तूर पिकाला आपण शेवटची फवारणी जी आहे ते करून घ्या. काही आपले प्रश्न असतील या फवारणी संदर्भात तर नक्की कमेंट करा. धन्यवाद. या व्हिडिओमध्ये आपण थांबणार इथंच, परत भेटू नवीन व्हिडिओमध्ये नवीन माहिती घेऊन. जय जवान, जय किसान.